मित्र हो, महायुती सरकारच्या M M R D A या संस्थेच्या पाठीत शुक्रवारी suprimecourt आने जोरदार दंडुका हाणला आणि महाराष्ट्र सरकारची कधी नव्हे इतकी मोठी नाचक्की झाली. एक मोठं टेंडर सरकारला किंवा सरकारची अंगीकृत संस्था असलेल्या M M R D एला मागे घ्यायला भाग पाडण्यात आलं. या सगळ्यामध्ये eknath shinde यांची नाचक्की झाली, कारण तेच या नगरविकास खात्याचे मंत्री आहेत, तेच या संस्थेचा कारभार सर्वेसर्वा म्हणून बघत असतात. पण हे जे काही प्रकरण आहे त्यानंतर एक गोष्ट चर्चेला आली आणि ती चर्चेला आलेली गोष्ट काय होती की हा जो तीन हजार कोटी रुपये वाढवून आणलेला निविदेचा जो सगळा घोटाळा होता त्याचा नेमका धणी कोण आहे. आता एखादा मंत्री किंवा एखादा अधिकारी या सगळ्याचा धणी होऊ शकतो का, तर त्याचं उत्तर नाही असेल. पण हे सगळं होत असताना eknath shinde यांची प्रतिमा डागळवून टाकायची, eknath shinde हेच यातले विलन आहेत अशा पद्धतीचं चित्र उभं करायचं, असा एक प्रयत्न काही अदृश्य हातांनी सुरू केलेला आहे. हे संपूर्ण घोडबंदर प्र-, मधलं जे प्रकरण आहे हे काही एका रात्रीत उद्भवलं आणि eknath shinde यांची प्रतिमा हनन झालं असं म्हणण्याचं कारण नाही. हे सगळं गेल्या काही महिन्यांपासून सुरू होतं. काय आहे हा सगळा मामला आणि याच्या मागे कोण आहे हे सगळं मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. याच्या मागे कोण आहे हे तुम्हीच मला सांगायचं, मी जे काही घडलं ते तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, तुम्हाला सगळ्याच वाहिन्यांवरून, वर्तमानपत्रातून, नियतकालिकांमधून आणि डिजिटल मीडियामधून वेगवेगळ्या बातम्या मिळत असतात, आपण वाचत असतो, बघत असतो. पण एखादी बातमी घडली की त्या बातमीच्या पाठी जाऊन त्या बातमीचा मागोवा घेण्याचं काम काही मोजकी मंडळी करतात आणि या मोजक्या मंडळींमध्ये आपल्याला स्वतःचं स्थान राखायचंय, तो आपला प्रयत्न असतो आणि या प्रयत्नाला आपण प्रत्येक वेळेला भरभरून आशीर्वाद दिलेत आणि पाठिंबा दिला. आता मी आपल्याला सांगणार आहे ती महाराष्ट्र सरकारमध्ये असलेल्या महायुती सरकारची जी सर्वोच्च न्यायालयामध्ये नाचक्की झाली, ती नाचक्की नेमकी कोणामुळे झाली याचा अगदी नाव आपण घेऊ शकत नाही किंवा घेता येणार नाही, कारण तशा गोष्टी समोर दिसत नाहीये. पण जेव्हा एखादा संघ हरतो त्यावेळेला ठपका हा कर्णधारावर असतो. तो ठपका जरी एखादा निर्णय चुकीचा किंवा एखादा फटका चुकीचा मारणाऱ्या फलंदाजाला किंवा गोलंदाजाला जरी कारणीभूत ठरवलं गेलं तरी सर सरते शेवटी त्याची जबाबदारी ही कर्णधाराची असते. आणि आत्ता बघा, गेल्या काही काळापासून म्हणजे पाच डिसेंबर दोन हजार चोवीसला देवेंद्र फडणवीस यांनी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तिसऱ्यांदा शपथ घेतली. त्यानंतर eknath shinde त्याच्या आधीही नाराज होते, कारण त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं नव्हतं, त्यांची कामगिरी दर्जेदार होती, त्यांनी पुन्हा सरकार स्वतःच्या चेहऱ्यावर आणि कामावर राज्यात आणलेलं होतं. अर्थात त्याला भाजपचा जरी पाठिंबा होता, सहकार्य होतं, साथ होती, तरी एकनाथ शिंदेची जी कामगिरी आहे ती काही दुर्लक्षित करण्यासारखी नव्हती. पण शेवटी भाजपने किंवा महायुतीतल्या पक्षांनी जो काही निर्णय घेतला तो निर्णय एकनाथ शिंदेंना बंधनकारक होता किंवा तो त्यांना मान्य करावा लागला. आणि या निर्णयानंतर गेले काही महिने ते जवळपास अ, काहीसे नैराश्यात होते, निराश झालेले होते, त्यांना काही कामात मन लागत नव्हतं, असं सगळं होतं. पण त्यांच्या विरोधकांचं मन मात्र eknath shinde यांची प्रतिमा हनन करून त्यांना टार्गेट कसं करता येईल यामध्ये लागलेलं होतं. आता याच्यासाठी त्यांचे काही मित्र, त्यांचे काही हितचिंतक, त्यांचे काही निकटवर्तीय हे अगदी दिवस रात्र काम करत होते की eknath shinde हे कसे खड्ड्यात जातील, आणि त्यासाठी काही मंडळी प्रयत्न करत होती. पण आता eknath shinde या पदाला किंवा या उंचीवर पोचलेले आहेत की त्यांचं अहित होताना जर कोणाला दिसलं आणि जर आपण त्यांना काही सांगितलं तर ते आजूबाजूचे जे चेले चपाटे आहेत त्यांचा प्रश्न हा असतो की तुम्ही साहेबांना काय शिकवणार. ठीक आहे, आपलं ज्ञान अज्ञान जे आहे ते आपल्यालाच आपल्याकडेच ठेवायचं आहे. आत्ता एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की हेच निकटवर्तीय, हेच लाळघोटे लोक एकनाथ शिंदेंना कसे राजकीय खड्ड्यात घालणार आहेत त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. आता हा जो सगळा या दोन कामांचा जो टेंडरचा विषय होता, म्हणजे साधारण जे काही अकरा हजार कोटी रुपयांचं टेंडर हे चौदा हजार कोटी रुपये करण्यात कर करण्यापर्यंत या सगळ्या प्रक्रियेची आणि या सगळ्या प्रक्रियेतल्या घटकांची मजल गेली. आता हे जे M M R D A जे आहे, या M M R D एचे सर्वेसर्वा आहेत मंत्री म्हणून eknath shinde, जे नगरविकास मंत्री आहेत, आणि या संस्थेचे प्रमुख आहेत संजय मुखर्जी, जे अत्यंत ज्येष्ठ सनदी अधिकारी आहेत. सिडको असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे. प्रचंड अभ्यासू आणि हुशार अधिकारी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. पण आत्ता त्यांना नेमके कोणी निर्देश दिले होते की या सगळ्या प्रक्रियेमध्ये काही करण्याचे किंवा काही गडबड करण्याचे काही दिले होते का, हा सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे. पण ह्या सगळ्या टेंडरचा जो घोटाळा झाला किंवा जो घोळ झाला, मित्र हो, मी आपल्याला सांगतोय की याच्या मागे किती दिवसांपासून काम केलं जातं. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये विधानसभेमध्ये याच टेंडरच्या संदर्भात एक लक्षवेधी लावण्यात आली होती. बघा गोष्ट कधीपासून होते ती, एक लक्षवेधी लावण्यात आली होती. ज्या दिवशी ही लक्षवेधी लावण्यात आली होती त्या दिवशी या लक्षवेधीचा क्रमांक होता सतरावा. आता सतराव्या क्रमांकाची लक्षवेधी ही काही तेवढ्या निर्धारित वेळेमध्ये येऊ शकणार नव्हती, म्हणून मग ती मागे गेली. आता ही लक्षवेधी ज्या वेळेला लावली होती, सतराव्या क्रमांकावरती होती, त्यावेळेला ती येणार नव्हती हे लक्षात आलं होतं. पण जर ती आली असती तर नगरविकास राज्यमंत्री माधुरी पिसाळ यांना याचं उत्तर द्यावं लागलं असतं, कारण त्या दिवशी सभागृहामध्ये eknath shinde उपस्थित नव्हते. eknath shinde कुठे होते? तर eknath shinde कोकणातल्या एका देवस्थानात देवदर्शनासाठी गेलेले होते. त्यानंतर म्हणजे त्या दिवशी ती लागली नाही, मग ती विधान परिषदेमध्ये टाकण्यात आली आणि विधान परिषदेमध्ये या लक्षवेधीचा क्रमांक होता एकोणीसावा. आता त्या दिवशी सुद्धा विधान परिषदेमध्ये ही लक्षवेधी लावली गेली नाही. पण दरम्यानच्या काळात काय झालं की ही लक्षवेधी इथे लागलेली आहे हे लक्षात आल्यानंतर माधुरी पिसाळ यांना जेव्हा उत्तर द्यायचंय त्यावेळेला त्यांच्याकडून या सगळ्या विषयावर काम करणं सुरू झालं. माधुरी पिसाळ या पुण्यातले आमदार आहेत, राज्यमंत्री आहेत नगरविकास मंत्रालयाच्या आणि एक हुशार किंवा अभ्यासाची आवड असलेल्या नेत्या म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्या भाजपच्या आहेत. आता या विधानसभेतली लक्षवेधी आणि विधान परिषदेतल्या लक्षवेधीच्या दरम्यान एक गोष्ट घडली, ती म्हणजे या लक्षवेधीमध्ये जे काही लिहिलेलं आहे ते संपूर्ण सगळं वाचून त्यावरती काम करण्याचे आदेश स्वतः मंत्री असलेल्या माधुरी पिसाळ यांनी दिल्या आणि या माधुरी मिसाळांनी दिलेल्या आदेशानंतर या भागातले जे काही संबंधित सगळे अधिकारी होते M M R D एचे वगैरे, त्यांना बोलवलं गेलं. मग ते thane महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना बोलवलं गेलं. त्याचप्रमाणे जि जिथे जिथे हे संपूर्ण विकास काम जाणार होतं, म्हणजे मग हा काय होता तर मुंबई सागरी किनारा महामार्ग जो आहे त्याचा विस्तारित भाग जो आहे वसई खाडीवरून पुढे जाणारा, याची निर्मिती करण्यासाठीचा एक साडेनऊ किलोमीटर लांबीचा जो पूल आहे तो पूल आणि गायमुख ते फाउंटन हॉटेल म्हणजे गोड घोडबंदरचं गायमुख फाउंटन हॉटेल इथपर्यंतचा जो भुयारी मार्ग आहे दहा किलोमीटरचा दुहेरी बाजूचा, हे या कामाचं स्वरूप होतं. आता याच्यामध्ये या अधिकाऱ्यांनी हे सगळं सांगितल्यानंतर माधुरी मिसाळ यांच्या लक्षात आलं की पाणी खूप खोल आहे, या खोल पाण्यात जर आपण उतरलो एक कनिष्ठ मंत्री असून किंवा कनिष्ठ सदस्य असून तर आपल्याला गुदमरून किंवा बुडूनच मरायचं. त्या काहीशा शांत राहिल्या आणि हे प्रकरण विधान परिषदेत ज्या वेळेला हा एल ए क्यू किंवा ही जेव्हा लक्षवेधी लागली त्यावेळेला एकोणीस क्रमांकावर असलेली ही लक्षवेधी लागू नये किंवा ती थोड्या दुसऱ्या दिवशी लागावी किंवा त्यासाठीच काही करावं असं माधुरी मिसाळ यांच्याकडून आर्जव करण्यात आलं सभापतींना. आता हे सगळं होत असताना या ज्या वेळेला विधान परिषदेमध्ये कोणाला उत्तर द्यायचं असतं, उदय सामंतांना. पण उदय सामंत त्या दिवशी उत्तराला येऊ शकले नाहीत का, तर त्या दिवशी ते अगदी खऱ्या खुऱ्या अर्थानं आजारी होते. त्यांना काही राजकीय आजार झाला नव्हता, त्यांना खरंच ताप आला होता, सर्दी होती आणि बाहेर पडणं हे जास्त इन्फेक्शन किंवा संसर्ग पसरवणारं ठरलं असतं, म्हणून ते त्या दिवशी आले नव्हते. आणि त्यामुळे या संपूर्ण सगळ्या लक्षवेधीच्या बाबतीत, बरं ही लक्षवेधी कोणी आणली होती, या लक्षवेधीमध्ये जास्तीत जास्त आमदार कोणाचे होते, तर ते अर्थात ते thane जिल्ह्यातले होते, M M R D A रिजनमधले होते, पण त्यामध्ये मोठ्या प्रमाणात जो सहभाग होता तो काँग्रेसच्या सदस्यांचा आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा. आता हे सगळं होत असताना eknath shinde याच्यावर उत्तर देणं अपेक्षित होतं, पण ठीक आहे, एल ए क्यू लागली नाही. पण एल ए क्यू लागली नाही हे समजल्यानंतर लार्सन टुब्रो ही जगविख्यात कंपनी सर्वोच्च न्यायालयामध्ये गेली. आधी ती उच्च न्यायालयामध्ये गेली. उच्च न्यायालयामध्ये असताना त्यांनी एम एम आर डी एकडे पत्रव्यवहार करण्याचा प्रयत्न केला होता, पण एम एम आर डी एने लार्सन टुब्रोला समाधानकारक उत्तर देऊ नये म्हणून कुणाचे तरी अदृश्य मेसेज किंवा संदेश एम एम आर डी एला मिळत होते का, हा सुद्धा संशोधनाचा विषय आहे मित्रो. आणि हे सगळं झाल्यानंतर आता सर्वोच्च न्यायालयामध्ये हे सगळं प्रकरण गेलं. मागचा शुक्रवार हा राज्य सरकारसाठी, महायुतीसाठी, त्याचप्रमाणे एम एम आर डी एसाठी आणि eknath shinde यांच्यासाठी ब्लॅक फ्रायडे होता. अत्यंत मानहानीकारक असा निर्णय आला. suprimecourt आने कान उपटले. सरन्यायाधीश भूषण गवई आणि न्यायमूर्ती चांदूरकर, त्याचप्रमाणे मसीह यांच्या समोर ते आलं. आता यापैकीचे दोन न्यायमूर्ती हे महाराष्ट्रातले आहेत, विदर्भातले आहेत, हे मी आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आणि त्यांच्याकडून कान उपटल्यानंतर हे सगळं प्रकरण एम एम आर डी एला युटर्न मारत पुन्हा निविदा काढावी लागली. पुन्हा निविदा काढल्यानंतर काय झालं, त्यामधले तीन हजार कोटी रुपये हे कमी करून ही निविदा काढण्यात येईल अशा पद्धतीच्या गोष्टींना सुद्धा वेग आलाय. आता हे झालं एम एम आर डी एचं. आता संजय शिरसाट यांच्या हॉटेलचं प्रकरण समोर आलं. योगेश कदम यांनी धाड टाकली. ती योगेश कदम आणि संजय शिरसाट या दोघांचा मिळून एक वेगळा व्हिडिओ आपला येणार आहे.
eknath shinde यांचे सहकारी हे अशी वादग्रस्त कामं करतायत किंवा वादग्रस्त गोष्टी करतायत हे अगदी प्रकर्षाने आणि अधोरेखित करत माध्यमांसमोर त्याचप्रमाणे विरोधकांसमोर आणण्याचं काम हे सुरू करण्यात आलेलं आहे. आता मी आपल्याला शनिवारची गोष्ट सांगतो. शनिवारी आदित्य ठाकरे हे शिवसेना भवनमध्ये आपल्या काही सहकाऱ्यांची, पदाधिकाऱ्यांची बैठक घेत होते. या बैठकीला संध्याकाळी साधारण पाच साडेपाचच्या दरम्यान लार्सन टुब्रोच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा आदित्य ठाकरे यांना फोन आला आणि या बैठकीमध्ये असताना सुद्धा आदित्य ठाकरे यांनी तो फोन घेतला आणि लार्सन टुब्रोतल्या अधिकाऱ्यांनी आदित्य ठाकरे यांना सांगितलं की कशा स्वरूपात सर्वोच्च न्यायालयामध्ये राज्य सरकारची, महायुतीची आणि eknath shinde यांची गोची झालेली आहे. लार्सन टुब्रो ही जी कंपनी आहे ही शिवसेनेची हितचिंतक गेली अनेक वर्ष आहे. याचं कारण असं आहे, लार्सन टुब्रोचे सर्वेसर्वा असलेले एम नाईक आणि शिवसेना प्रमुख यांचा दोस्ताना हा जुना आहे. त्यामुळे महिंद्रा अँड महिंद्रा आणि लार्सन टुब्रो या कंपन्या मातोश्रीला आपल्या कुटुंबातल्या सदस्य असल्यासारख्या वाटतात. याचे मालक आणि संचालक हे सुद्धा मातोश्रीला आपल्या जवळचे वाटत असतात. त्यामुळे या कंपनीच्या बाबतीत कधीही निर्णय घेताना त्यांचे जे काही लोकप्रतिनिधी असतील ते आतताईपणा करत नाहीत. पण या वेळेला मात्र एकनाथ शिंदेच्या बाबतीत झालेल्या या आतताईपणाला जे काही समोर आलं त्याच्याबद्दल लार्सन टुब्रोच्या मंडळींनी किंवा तिथल्या अधिकाऱ्यांनी थेट त्याच शनिवारी म्हणजे दुसऱ्या दिवशीच हे सगळं माध्यमांमध्ये आलं आणि दुसऱ्या दिवशीच या कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आदित्य ठाकरेंना हे सगळं फोनवरून ब्रीफिंग केलं, याची माहिती दिली. आणि लार्सन टुब्रो सारखी जगविख्यात कंपनी सरकारने किंवा एखाद्या सरकारच्या संस्थेने असा जर घोळ घातला तर का गप्प बसेल असा प्रश्न सुद्धा त्यांनी त्यांना विचारला. आणि त्याच वेळेला या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी जी काही महायुतीची गोची केली, एकनाथ शिंदेची गोची केली, त्यामुळे आदित्य ठाकरे यांच्या गालावरची खळी अधिक खुललेली होती. आता या संपूर्ण सगळ्या प्रकरणामध्ये एलएक्यू लावण्यापासून ते अगदी सर्वोच्च न्यायालयात जाईपर्यंत eknath shinde यांच्या प्रतिमेचं हनन करण्यासाठी नेमकं कोण आसुसलेलं आहे याचा शोध शिंदेंनी घ्यायचा आहे. खरं तर शिंदेंच्या गाड्यांच्या पुढे मागे असलेल्या गाड्यांमध्ये बसणारे लोक किंवा त्यांच्या बरोबर असलेल्या आलिशान गाड्यांमध्ये बसणारे लोक हेच शिंदेंना खड्ड्यात घेऊन जाणारं स्टिअरिंग पकडायला भाग पाडतायत का, हा प्रश्न आणि या प्रश्नाचं उत्तर शोधणं हे शिंदेंचं काम आहे, ते आपलं काम नाहीये मित्र हो. पण लक्षवेधी लावण्यापासून ते suprimecourt आत जाऊन याबाबतचा निर्णय मिळवेपर्यंत आणि महाराष्ट्रातल्या दोन न्यायाधीशांच्या बेंच समोर हे सगळं प्रकरण येईपर्यंत आपल्याला खरंच असं वाटतं का की कोणत्या तरी अदृश्य हातांच्या मदतीशिवाय हे सगळं होतंय? हे अदृश्य हात जे आहेत हे कोणाचे आहेत असं आपल्याला वाटतं? ठाकरे आणि शिंदे एकमेकासमोर भिडलेले आहेत, पण ते दोघंही शिवसेना म्हणून सत्तेत सहभागी झालेले आहेत. या सगळ्या गोष्टी जरी समोर असल्या तरी शिवसेना या चार अक्षरांच्या सत्तेत असलेल्या सहकाऱ्यांना जमिनीवर आणण्यासाठी कोण प्रयत्न करतंय, आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्रो. आणि असेच काही महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ अशाच इतक्या माहितीपूर्ण आणि आतल्या गोटातल्या माहितीसह आपल्यापर्यंत आणण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आपण फक्त एकच करायचं आहे, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल असं मी समजतो. जर आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. आणि टाईम महाराष्ट्र आपण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा, आपली निराशा होणार नाही. इतकंच सांगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.